ए बायको, लय छान दिसायला लागली आज.
काय?
I love you बर का.
हा, I love you to. हा, तर बोला काय आज?
बर, मी तुला एक आता विचारतो बर का.
हा.
समज तुला अं, दूध प्यायला दिलं बर का.
हा, समजलं. हा, कशाचा?
अगं म्हशीचं ग.
हा.
आणि
नका, शेळीचं पिती.
बर, शेळीचं पिते का? ठीक आहे बर का अर्पिता.
हा.
आणि तुझ्या मैत्रिणीला स्नेहल आणि त्या दीपालीला बर का, त्यांना पण एक एक अं, दूध दिलं.
हा. कशाच?
अगं म्हशीचं ग.
नका, त्यांना म्हशीचं नका, त्यांना मांजराच द्या.
बर, शेळीचं तर म्हण की अगं.
नग, मला बरं वाटत नाही त्यांनी आमच्या शेळीचं दूध पेल्यावर.
बर, असू दे, चालेल.
त्यांना मांजरीचं द्या आणि एकाला कुत्रे द्या.
तर मला सांग, अं, एक कप दूध प्यायला पाच मिनिटं लागते बरोबर का?
हा.
तर तुम्हाला चार कप दूध प्यायला किती वेळ लागेल?
चार कप प्यायला वय?
हा.
चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिकोण बारा. चार कप प्यायचे तर काय?
हा.
सोळा.
तुम्ही चौघी जण मैत्रीण ना, बरोबर का?
सोळा मिनिट लागतील. अहो कसं माहितीये का, मी पेणार, परत तिने पेणार. त्यात कसं आहे माहितीये का, माझ्या सगळे असते गटागटे पेणारे, त्यात फुकणार थोडं, ते असं करणार नाही बी मला पिऊच वाटत नाही, शी हू हा करणार पण असते त्या, त्याच्यामुळे उशीर लागणार.
हा.